शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे आठ गुन्हे उघड करण्यात आले आहेत.
दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या कालावधीत गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार असे सोलापूर शहर परिसरात सतर्कतेनं पेट्रोलिंग करत असताना त्यांना प्राप्त झालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे आरोपी नामे अय्यप्पा माळप्पा पारट, विशाल शेटीबा देवकर, नागेश भीमाशंकर पाटील, चंद्रशेखर संगप्पा गुब्याडकर, ऋतिक उर्फ डेव्हिल शंकर गायकवाड, उमेश नागनाथ भोसले असे एकूण सहा आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक सर्व राहणार सोलापूर यांना ताब्यात घेऊन पथकानं त्यांच्याकडील कौशल्यपूर्वक तपासणी केली असता सोलापूर शहर पोलीस ठाण्या हद्दीतील चोरीस गेलेल्या मोटारसायकल चोरीचे पाच पोलीस ठाण्यातून एकूण आठ गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, राहुल तोगे, वसीम शेख, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सतीश काटे, बाळासाहेब काळे, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.